दूरवर डोंगराच्या कुशीत आनंदगाव नावाचं एक लहानसं गाव होतं. त्या गावाच्या बाहेर मोठं जुनं वडाचं झाड होतं. त्या जुन्या वडाच्या झाडाखाली एक साधू राहत असे. त्यांचं नाव होतं स्वामी परमहंस. ते साधू फार ज्ञानी आणि शांत होते आणि लोकांना प्रेमानं सल्ला देत असे. दररोज गावकरी त्यांच्या छोट्या छोट्या समस्या घेऊन स्वामी परमहंस यांच्याकडे येत असे. कोणाला व्यापारात नुकसान झाले, कोणाच्या कुटुंबात भांडण होत असेल, तर कोणाच्या मनात अशांती, मनात अस्वस्थता असेल तर ते साधू महाराजांकडे येत असे व त्यांच्या समस्या त्यांना सांगत असे. स्वामी परमहंस नेहमी संयमाने ऐकून घेत आणि योग्य मार्ग दाखवत असे व त्यांच्या शंकेचं निरसन करत असे. ते सर्वांना समाधानकारक उत्तर द्यायचे. एक दिवस राजू नावाचा तरुण साधूंच्या आश्रमात आला. चेहऱ्यावर चिंतेच्या रेषा, डोळ्यात थोडं दुःख, त्यांच्या चेहऱ्यावर समाधान नसल्याचं स्पष्ट जाणवत होतं. त्याचे मनही अस्वस्थ होते. मनातून तो खूप नाराज होता. तो म्हणाला, गुरुजी, माझं आयुष्य काहीच नीट चालत नाही. माझ्या आयुष्यात खूप समस्या आहे. लोक माझी थट्टा करतात, मला काहीच जमत नाही असं म्हणतात. मी कितीही मेहनत केली तरी लोक मला कमी लेखतात. खरं सांगायचं तर मला स्वतःलाच माझी किंमत कळत नाही. माझा माझ्यावरच विश्वास राहिला नाही. मी काहीही केलं तरी लोकांच्या नजरेत माझी किंमत शून्य आहे. स्वामी परमहंस हळूच हसले. त्यांनी आपल्या जवळच्या पिशवीतून एक छोटासा खडा काढला. तो हिरवट रंगाचा होता. त्याला एक वेगळी चकाकी होती. तो खडा मौल्यवान असल्याचं वाटत होतं. तो खडा राजूला देत ते म्हणाले, राजू, हा खडा घे, पण लक्षात ठेव, याला विकायचं नाही. फक्त गावात घेऊन जा आणि प्रत्येकाला विचार की याची किंमत किती आहे. जेवढं ते सांगतील तेवढं ऐकून घे आणि परत ये. नंतर मी तुला तुझ्या समस्येचं समाधान सांगन. राजू थोडा गोंधळला. त्याला काहीच कळलं नाही की साधू महाराजांनी असं का सांगितलं. त्याला प्रश्न पडला, माझ्या समस्येवर समाधान सांगायचं सोडून साधू महाराज मला एक साधा खडा देऊन त्याची किंमत विचारायला का सांगत आहेत? पण साधूंच्या शब्दावर त्याने शंका घेतली नाही. त्याने तो खडा हातात घेतला आणि गावच्या दिशेने निघाला. राजू खडा घेऊन बाजारात आला. सर्वप्रथम तो एका फळ विक्रेत्याजवळ गेला. राजू म्हणाला, भाऊ, हा खडा बघा, याची किंमत किती असेल? फळ विक्रेता म्हणाला, हा खडा सुंदर आहे, पण मला याचा काही उपयोग नाही. मी तुला याचे 10 रुपये देतो. ठेव फळांच्या टोपलीत. राजूने डोके हलवले आणि पुढे निघाला. तो एका मातीच्या भांड्याच्या दुकानात गेला. त्याने त्या कुंभाराला विचारले, माझ्याकडे हा खडा आहे, याची तुम्ही मला किती किंमत द्याल? दुकानदार म्हणाला, छान चमकतंय रे, माझ्या दुकानात शोभेल, देतो 50 रुपये.
राजूला आता थोडी निराशा वाटली. साधूंनी असं का सांगितलं असेल, तो मनात म्हणाला आणि पुढे निघाला. तो पुढे चालत सोनाराच्या दुकानात पोहोचला. सोनाराने खडा हातात घेतला, तोलला, पुसला आणि म्हणाला, "अरे वा, हे काच नाही वाटत, पण काहीतरी वेगळं आहे. मी देतो 1000 रुपये." राजू थोडा उत्साही झाला, पण तरीही त्याला साधूचे शब्द आठवले. खडा विकायचा नाही, फक्त विचारायचं आणि खडा परत घेऊन यायचं. तो तेथून निघाला आणि एका रत्नपरीक्षकाकडे गेला. संध्याकाळ झाली होती. गावच्या बाहेर एक वृद्ध रत्नपरीक्षक राहत होता. लोक त्याला रत्नदादा म्हणत. राजूने त्याच्याकडे खडा दिला. वृद्धाने तो आपल्या लहानशी काच लावलेल्या यंत्रातून पाहिला. तो वृद्ध क्षणभर शांत राहिला. मग हळूच म्हणाला, "बाळा, तुला माहीत आहे का हे काय आहे? हे एक दुर्मिळ रत्न आहे, पन्ना रत्न. याची किंमत लाखोंमध्ये जाते. हे तू कुठून आणलंस?" रत्नपरीक्षकाचे बोलणे ऐकून राजू थक्क झाला. त्याने पटकन तो खडा परत घेतला आणि साधूकडे धाव घेतली आणि आश्रमात आला. संध्याकाळच्या मंद वाऱ्यात स्वामी परमहंस बसले होते. राजू आला आणि सर्व सांगितलं, फळविक्रेत्यापासून रत्नपरीक्षकापर्यंतचं सगळा अनुभव. स्वामी परमहंस शांतपणे म्हणाले, "बाळा, एकच खडा तू प्रत्येकाला दाखवला आणि प्रत्येकाने त्याची किंमत आपल्या समजुतीनुसार सांगितली. फळ विक्रेत्याला तो 10 रुपयांचा वाटला, कुंभाराला 50 रुपयांचा वाटला, तर सोनाराला 1000 रुपयांचा. पण ज्याला त्याचं खरं मूल्य कळतं, त्यानेच त्याची खरी किंमत ओळखली." थोडं थांबून परमहंस महाराज पुढे म्हणाले, "तसंच आयुष्यात घडतं. लोक आपल्याला त्यांच्या समजुतीनुसार मोजतात. पण तू कोण आहेस, तुझी किंमत काय आहे, हे फक्त तुलाच ठाऊक असायला हवं. तुझं मन, तुझे गुण, तुझी मेहनत हीच खरी तुझी किंमत आहे." राजूच्या डोळ्यात पाणी आलं. त्याला प्रथमच स्वतःच्या अस्तित्वाचं महत्त्व कळलं. त्याने साधूच्या चरणी नमस्कार केला आणि म्हणाला, "गुरुजी, आज मला माझं खरं मूल्य कळलं. आता मी दुसऱ्यांच्या मतांवर नाही, माझ्या कर्मावर विश्वास ठेवेन आणि माझी किंमत मी स्वतः ठरवेल." मित्रांनो, लोक तुमचं मूल्य नेहमी त्यांच्या समजुतीनुसार ठरवतील, पण तुमची खरी किंमत तुम्ही स्वतः ओळखलीत तर कोणीही तुम्हाला कमी लेखू शकत नाही. स्वतःवर विश्वास ठेवा. प्रत्येक माणसात एक चमकदार रत्न दडलेलं असतं. फक्त ते ओळखणारा रत्नपरीक्षक म्हणजे स्वतःचं मन आहे. जीवनात आपण खूप वेळा पडतो, हारतो. कित्येक वेळा आपण घेतलेले निर्णय आपल्याला मातीत घेऊन जातात. त्यामुळे आपल्याला असे वाटू लागते की आपली काही किंमत नाही. परंतु जीवनात तुमच्यासोबत कितीही वाईट घडले असू द्या किंवा भविष्यात घडू द्यात, म्हणून तुमची किंमत कमी होते असे नाही.
तुम्ही खूप अनमोल आहात, ही गोष्ट कधी विसरू नका. एक लक्षात ठेवा, जे भूतकाळामध्ये घडले त्याचा विचार करून येणारे भविष्य खराब करू नका, कारण आपल्याकडे खूप किमती गोष्ट आहे आणि ते म्हणजे आपले अनमोल जीवन. ते आनंदाने आणि सुखात जगा. ज्यांना आपली किंमत कळत नाही त्यांच्यासाठी स्वतःला कमी समजू नका, कारण सोनं ओळखायला नजर लागते आणि ती सगळ्यांकडे नसते. एका सोनारालाच सोन्याची पारख असते. मित्रांनो, स्टोरी आवडली असल्यास अंतरंग स्टोरी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर जाऊन ऑलवर क्लिक करा, म्हणजे अशाच नवनवीन स्टोरी तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.